दोन जुगार अड्ड्यांवर धाड, 2,20,000चा मुद्देमाल जप्त. दिग्रस तालुक्यातील तूप टाकळी आणि मोख क्रमांक 2 येथील जुगार अड्ड्यावर दिग्रस पोलिसांनी धाडी टाकून रोख व 4 मोटरसायकल, 3 मोबाईल यांच्यासह 2,20,300 रुपयाचा मुद्देमाल जप्त करून आरोपींविरुद्ध दिग्रस पोलिसांनी गुन्हे नोंद केले आहे. दिग्रस पोलीस स्टेशन दिग्रस हद्दीतील तूपटाकळी या ठिकाणी काही इसम एक्का बादशहा नावाचा जुगार खेळ खेळत आहे अशा मिळालेल्या माहितीवरून छापा मारला असता त्या ठिकाणी आरोपी संतोष गंगाराम चव्हाण वय 50 वर्ष राहणार सावंगा तालुका दिग्रस, शंकर उत्तम राठोड वय 27 वर्ष राहणार तूपटाकळी तालुका दिग्रस, संजय रामाणी राठोड वय 35 वर्ष राहणार तूपटाकळी तालुका दिग्रस, फरार आरोपी ब्रह्मा नामदेव राठोड वय 35 वर्ष राहणार तूपटाकळी तालुका दिग्रस, सुरेश भिकारी जाधव वय 35 वर्ष राहणार तूपटाकळी, विनोद उदयभान पगमोडे वय 32 वर्ष राहणार तूपटाकळी, प्रदीप वसंता शेंबडे वय 35 वर्ष राहणार लाख रायजी तालुका दिग्रस हे एक्का बादशहा नावाचा पत्ता जुगाराचा खेळ खेळत असताना मिळून आल्याने त्यांच्याकडून एकूण नगदी 3020 रुपये, 3 मोटरसायकल व 2 मोबाईल असा एकूण किंमत 1,69,020 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तर मोख क्रमांक 2 येथील राहत्या घरासमोर काही इसम एक्का बादशहा नावाचा जुगार खेळ खेळत असल्याबाबत माहिती मिळाल्याने छापा मारला. त्या ठिकाणी आरोपी प्रदीप हरिचंद राठोड वय 42 वर्ष, लक्ष्मण कणीराम जाधव वय 45 वर्ष, फरार आरोपी भाऊराव पिरू चव्हाण वय 45, किसन विश्वनाथ जाधव वय 40 वर्ष व घरमालक शेषराव परशुराम चव्हाण वय 55 वर्ष राहणार सर्व मोख क्रमांक 2 तालुका दिग्रस असे एका बादशहा नावाचा जुगार खेळ खेळवीत असताना मिळून आले. अंगझडतीमध्ये त्यांच्याजवळ एकूण नगदी 1280 रुपये, एक मोटरसायकल, एक मोबाईल असा एकूण किंमत 51,280 रुपयांचा मुद्देमाल मिळून आला आहे. तर दोन्ही कारवाईत जुगार आरोपी विरुद्ध महाराष्ट्र जुगार कायदा कलम 12 अ तर घरमालक शेषराव परशुराम चव्हाण वय 55 वर्ष राहणार मोख क्रमांक 2 तालुका दिग्रस या आरोपी विरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम 49 अन्वये प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांच्या नेतृत्वात सुजित जाधव, केशव चव्हाण, मयूर चौरे, पवन व्यवहारे, ब्रह्मदेव टाले, महिला अंमलदार संध्या दुर्धवे व सोनाली हनवते यांनी अवैध धंद्यांवर छापा टाकून ही कार्यवाही केली असून पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांचे मार्गदर्शनात तूपटाकळी येथील कार्यवाहीचा पुढील तपास ASI Narayan Londhe तर मोख क्रमांक 2 येथील कार्यवाहीचा पुढील तपास police head constable Shailesh Zanjad करीत आहेत.